मिरज घाट रोडला अपघातात 2 वर्षीय मुलाचा दुर्दैवी अंत. संतप्त जमावाने पिकअप टेम्पो फोडली. मिरज कृष्णा घाट रोड लक्ष्मी मंदिरासमोर आज पिकअप वाहनाने थांबलेल्या चारचाकी गाडीला जोराची धडक दिल्याने चारचाकी गाडीतून उतरत असलेल्या 2 वर्षीय बालकाचा दुर्दैवी अंत झाला आहे.
लक्ष्मी मंदिर घाट रोड येथे विकास माळी हे राहतात. चारचाकी गाडी घराबाहेर थांबली असताना ते त्या गाडीतून खाली उतरत असताना घाट रोडकडे जाणाऱ्या अंड्याने भरलेल्या पिकअप वाहनाने जोराची धडक दिल्याने यामध्ये वेदांत विकास माळी वय वर्ष 2 या बालकाचा दुर्दैवी अंत झाला. या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला, तर एक महिला जखमी झाली. मुलाचा अंत झाल्याने संतप्त जमावाने पिकअप टेम्पो फोडली. घटनास्थळी महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे पोलीस दाखल झाले आहेत. तर चारचाकी चालक फिरोज अमनसाब मोमीन वय वर्ष 23 याला महात्मा गांधी पोलिसांनी ताब्यात घेतलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.